हा, ओपन आहे डोर.
उघडा आहे का?
हो.
अगं, काय करते तू?
अरे, झोपले होते मी.
झोपली?
हा.
तुला काय का झोपायचं सुचतं येऊन जाऊन?
आता काय करणार आहे मग जॉबवर?
बाहेर निघून पाय जरा, काय पाऊस चालू आहे, आय हाय, काय गार वारा तर असं असं अंगाला शहार येत.
हा. अगं, मी काय म्हणत होते, तेवढ्या पावसात कशाला आली इकडे? मला जरा झोपू द्यायचं होतं ना.
आज माझा मूड झालाय.
मूड झालाय?
हा.
मूड? कसला मूड? मग बॉयफ्रेंडकडेच आहे, माझ्याकडे कशाला आली?
तुझ्यापेक्षा जवळचं दुसरं कोणी आहे का माझं, सांग बरं. मला ना आज ड्रिंक करावीशी वाटतीये.
ड्रिंक करायची आहे?
त्याचा मूड झालाय. तुला काय वाटलं?
मला वाटलं दुसराच मूड झालाय का काय.
नॉनसेन्स, काही पण विचार करते. होता तो पण गेला उलटला, आणि आता काय तो मूड येऊन बी नाही येऊन बी कोणाला सांगती.
ते पण आहे.
तुझी बी गत तशीच आहे, माझी पण गत तशीच झालेली सध्याच्याला.
मग एक काम करू?
काय?
आपण मस्त वाईन मागू, काय वाटतं?
ए, ऐक ना, तूच घेऊन ये बाई, मला लाज वाटते बाई, जाऊ दे.
हम्म. हे येडी झाली का बाई? नको नको, तू जाय, मी नाही जाणार.
मी नाही झाली का मी?
मूड तुझा झालाय ना, मग तू जा.
मग मग काय तू पिणार नाही का? अशी शहाणी म्हणून सांगतेय, मी काय एकटी पिणार आहे का?
मी झोपले होते माझी माझी. हा, तुला जायचंय तर जाय, नाही तर नको जाऊ, बाय.
ए, तुला प्यायची ना?
हा.
तुझा कोणी मित्र आहे का एखादा?
हा.
ऐक ना, म्हणजे कसं करायचं माहिती का, त्याच्याशी गुलू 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 बोलायचं, आपले पैसे जायचे नाही आणि आणून बी देईन, काम बी होईन.
हा, ऐक, एक मिनिट थांब, मी कॉल लावते.
आहे का तुझ्याकडं मित्र?
हां.
नाही, तशी तुझ्याकडं मित्राची कमी नाही म्हणा.
हा, मित्रांचा भरमसाठ साठा आहे माझ्याकडे.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे रे?
अगं, इकडं आलो होतो वाईन शॉप कडं.
अरे, वाईन शॉपकडेच गेलाय का तू?
काय?
हा, म्हणजे त्या रस्त्याने चाललोय मी.
अच्छा, ऐक ना, अरे मला लय आठवण येत होती रे तुझी.
हा का?
हा.
अरे वा, लय दिवसानंतर आठवण काढली माझी तर तू.
हा, अरे माझी मैत्रीण आणि मी बसलेलो होतो, म्हणून तुझी पण आठवण येऊन लागली मग मला.
कशाला बसले होते?
असंच बसले होते रे, गप्पा मारत.
अरे म्हटलं प्यायला प्यायला बसले होते.
प्यायची तर हाय, पण पैसेच नाही आहे रे.
हे वातावरण पण बाहेर नाही का एकदम मस्त झालेलं आहे.
तुझा पण प्यायचा मूड आहे ना?
म्हणून तर आलोय वाईन शॉप कडं.
मग आम्हाला पण घेऊन ये ना, कसं एकटा एकटा पितो तू?
घेऊन येऊ का?
हा.
ऐक ना, त्याला आहे ना एक काम कर, लालच दे लालच म्हणा माझ्या मैत्रिणीचं आणि तुझं जुळून देते म्हणा. सिंगल आहे का तो?
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हा बोल ना.
अरे माझी मैत्रीण सिंगल आहे बरं का, ये तुझी सेटिंग लावून देते मी.
अरे वा, सिंगल आहे तुझी मैत्रीण?
हा. हो, पण मग दोन वाईन घेऊन या.
ते वाईनचं जाऊ दे, दोन चार आणतो मी.
हा.
पण छान दिसते का तुझी मैत्रीण?
अरे तू पाहशील तर एका मिनिटात फिदा होशील.
हा का?
हा.
बरं, आलोच लगेच वाईन घेऊन.
लगेच या.
हो, लगेच आलो.
हो.
हो.
कसं आहे माहिती का, पोरांची जात आहे ना लई चढेल राहते, त्यांना पैसे द्यायला जीव नाही होत त्यांचा, त्याच्यामुळे अशी लालूच द्यावं लागते.
हा.
मी तर असे फिरवले असे फिरवले ना, मान निम्म आयुष्य त्याच्यातच चालले.
हा. <laughs> अगं तो इतका येडा आहे पोरींमागे, इतका येडा आहे की बाप रे बाप, त्याला एखाद्या पोरीचं लालूच दिलीच की तो जेवढे पैसे पाहिजे तेवढे पैसे खर्च करतो.
<laughs> हा ना, मी आवाजावरून लगेच ओळखला, आजी होता ना, बरोबर ना?
हो. हम्म. <laughs> बरोबर.
हा, वाटलंच रे मला, मला माहिती आहे ना आता तो नाही ओळखीत मला, पण त्याचं आहे ना अख्ख्या पोरींमध्ये नाव फेमस. त्यांनी ना कमीत कमी बघ, आरतीला धोका दिला, पियाला धोका दिला, असे 4-5 जणी गेले आणि ते माझ्याच कॉलेजला होते.
अच्छा.
हा, मग बाकी काय म्हणते?
हम्म.
तिथे कधी येतो का? हा
काय माहिती बाई.
लय उड्या मारून सांगते माझा मित्र आनंद, काय माहिती काय दिवेला येतो आता.
हे बघ, बोलू नको जास्त, मला माहिती तो येईल म्हणजे येईल.
चकना बिकना सांगितलं का नाही त्याला काही, का असंच प्यायचं?
सकना तर नाही सांगितला.
मग काय रताळे खायचे काय त्या संग?
जाऊ द्या काय, आला वाटतं. दारू उघड जाय.
खोल ना आता, तुझा मित्र आहे ना.
नाही, तू उघड.
अगं मित्र तुझा आहे ना.
तू उघड यार, मला कंटाळा आला.
हाय.
हाय. आलो घेऊन बरं का दारू.
हा ना,
हा.
बस बस.
ही तुझी मैत्रीण आहे का?
त्याला दारू नाही म्हण,
हो हो, ही माझी मैत्रीण आहे.
अच्छा अच्छा.
हम्म.
त्याला दारू नाही बोलत, वाईन बोलतात.
अगं मी पित नाही ना, मग मला माहिती नाही एवढं. मी दारूच पितो ना.
ओ So sweet. मी पण नाही पित कधी.
हं. हा का?
हा, आज पहिल्यांदा असं मन झालं, हिच झालं मन.
हा
हो.
हा, म्हणून मागवली. मग ती बोलली की आज आपण पार्टी करू. तिला नाही बोलली मी, नको ग म्हटलं. कसं आहे ना, नको, चांगलं नाही वाटत ते.
हा हा.
आपण काय त्यातलं आहे का आपण? ती म्हणे आता थंडीचा मोसम आहे असं तसं, मग करून बघू म्हणे, जास्त पिऊ नको म्हणे, तुला जितकं सही होईल तितकं.
हो अच्छा. हं.
काम कर, ग्लास घेऊन ये. तिकडेच ठेवले बघ किचनवर.
ठीक
ही तुझी मैत्रीण लय हॉट आहे बरं का?
हो ना.
हो.
आहे. तर
बस, ये अशी इकडे येऊन बस.
मग फोडू का?
हो.
अच्छा, तू तर दोनच ग्लास आणले.
अरे.
दोनच ठीक आहे ना मग. तुम्ही दोघं प्या मग, मी नाही पित.
नाही नाही, तुम्ही दोघं प्या एका ग्लासात.
अगं मग
नाही ग, नको, तुम्ही दोघं पिया.
अरे प्या ना तुम्ही दोघं एका ग्लासात.
नाही, मी बॉटलनेच पिते बाई, ठीक आहे.
बरं ठीक आहे, चला.
हां, मला बॉटलनेच पिऊन बघायची कशी लागते.
हा.
मी अजून पिलेली नाही आहे ना.
मग हा, फोडू का मग?
हो का?
कशी फोडायची तिला?
तुला हे पण नाही माहिती?
कधी मी वास सुद्धा घेतला नाही अजून, नाकापर्यंत सुद्धा नाही नेली अजून मी.
अच्छा. हो ना.
हो, ही खूप सभ्य आहे बरं का ही.
हम्म.
फोडू?
हो, फोड ना.
हे काय झालंय असं खालून काय केलं?
अगं ते असं केलं ना मग झाकण थोडं ढिल्लं होतं नाही का?
हा का?
हा.
अच्छा. ओ बापरे बाप.
हा, अगं सांडली होती.
हा हा, ते वाईन आहे ना, ते त्याच्यामध्ये एअर धक पकडलं असेल किती.
तुला खूप माहिती आहे.
हा तेच ना.
तू तर पित नाही ना?
अगं अंगावर पण सांडली ती.
गप ना आता. कशाला त्याच्यासमोर हे करते, खुश झाला पाहिजे ना तो.
हा हा.
त्याने आल्या आल्याच पचका केला. हम्म.
बस बस, मला तेवढीच दे.
हा बस.
अगं याच्यात पाणी टाकायची गरज नाही पडत, डायरेक्ट प्यायची असते ना वाईन.
हा बस, तरी पण मला तेवढीच बस झाली.
हा का?
बस बस बस.
हे घे तू बॉटल मध्ये घे मग.
मला तर लयच दिली. थांबा ना, असं नाही, सगळं क्लिअर करायचं पण पॅक एकदम परफेक्ट झाली पाहिजे नाही का?
हो हो. चला.
अगं नाही अगं, तुझी कमी आहे ग. थांब एक मिनिट, इथं ठेव, ठेव तू इथं. हे बघा.
पॅक भरते तू?
मग
तुला खूप भरता येतं पॅक वाटतं.
मी पाहिले ना, बरोबर झालं का? ते कमी जास्त झालं.
हा आता बरोबर झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
नाही याच्यात कमी आहे बघ.
बापरे,
हा का?
हा.
इतके परफेक्ट पॅक भरता येतं तुला नाही का?
मी बघितलंय ना ग, तुझ्यासारख्या बेवड्या मैत्रिणी आहेत ना माझ्या संग.
अच्छा, बघून बघूनच शिकून गेली का तू
हा, हिनेच मला शिकवलं,
हा
लगेच?
तिने शिकवलं.
का?
हो हो.
हा तिनेच मला पण शिकवलंय प्यायला.
हा का?
हो.
चला पिऊया.
या मग.
चिअर्स. अगं चिअर्स.
येस. हम्म. कशी लागते ग?
मग तुम्हीच तर सांगितली होती वाईन आणायची.
आता माहित नव्हतं ना मला. ती बघा ना, ती किती ढसा ढसा पिऊ राहिली.
नाही मला पण नाही, म्हणजे जात नाही बरं का वाईन.
आता तुम्हाला दोघांना एक सांगू का? तुम्ही ना नाटक करणं सोडा, दोघांचे नाटकं मला माहिती आहे.
ऐ, मी नाटक नाही केलं ते, मी तुला खरं सांगते, मी पक्की बेवडी नाहीच आहे.
ही ना ही तुझ्यासमोर नाटकं करते, ही पण पहिलेपासनं भीते आणि तू पण पहिलेपासनं भीतो.
इकडं ऐक ना.
तुम्ही दोघं एकमेकांसमोर नाटक करू नका, समजलं का?
तू जवळची मैत्रीण आहे माझ्या, मग तू असं माझे बुराई केली पाहिजे का कुठं ते सांग.
आता मी भांड फोडलं ना तर झालं, तर काय करणार आहे आपण?
याच्यामुळे मी तुझ्याकडे येत नव्हते, पण मी विचार केला जाऊ दे आज जाऊ हिच्याकडं, पण त्याच्यात बी तू माझा पचका केलाच. असं नाही करायचं जवळच्या मैत्रीण.
अरे तू जशी माझी मैत्रीण आहे तसं तो पण माझा मित्र आहे ना. खोटं कशाला बोलतात? प्रेमाने राहा, सारखे राहा.
मला काहीतरी होतंय.
अगं सांभाळ.
काय होतंय का? चढली का?
तुला काही नाही होते का?
नाही, मला तर काहीच नाही झालं अजून.
होईल, दम्मा दम्मानी होईल. सबर का फल मीठा रहता है.
अगं मला वाईनने काहीच नाही होत.
मग काय लागतं तुला? देशी का? देशी आणू का तुला?
नाही ग, देशी
<laughs> देशीच लागते याला वाटतं.
<laughs> मग जांभळाची पितो का तू?
देशी आनंद यायची नाही याला.
नाही नाही,
मग काय पाहिजे तुला?
मी साधी दारू पितो.
साधी म्हणजे ती 2 रुपयाचा गल्लाच भेटतो ते पितो का?
नाही ग, ओल्ड मंक वगैरे ते.
ते 50 रुपयाचा पाऊच आणत असेल तो.
<laughs> 50ला नाही, 40 रुपयाची पिशवी, 20 रुपयाचा फुगा भेटतो.
हा, तो जाणतो वाटत तू.
नाही ग, अगं इज्जत कुठं घालवते तिच्या समोर.
तर आता इज्जतच नाही राहिली.
अरे काय लपवता.
तुला इज्जत नाही राहिली, मला इज्जत नाही राहिली. हिची तर नाहीच आहे.
म्हणजे म्हणजे नाहीये म्हणजे
संपली. पेली ना, तुझा गल्ला संपला ना, मग आता इज्जत बी संपली.
तू माहित.
आता तिघ आपण कसे झालो? सारखे झालो.
मी नाही सारखा झालो अजून, तुम्हाला चढली.
सारखे नाही झालो. हे बघ, तुझी एवढी बाकी आहे, याची एवढी बाकी आहे, मी जास्त केली.
म्हणजे तू माझ्यापेक्षा फास्टच आहे कोणत्या गोष्टीमध्ये, कोणत्या बी गोष्टीत माझ्यापेक्षा फास्ट आहे.
हम्म.
माझा फक्त आत्ताशी एक बॉयफ्रेंड तर तुझे 2 बॉयफ्रेंड झाले.
अय, अय. अरे दारूमध्ये माझे भांडे नको फोडू, गडबडून जाईल.
हा ते विसरले.
हा.
हा ते विसरले, सांगायचं नाही ना ते आपल्याला का तुझे 2 लपडे, माझे ते 6-7 आहे, ते त्याला सांगू नको बरं का.
हम्म. हम्म. कसं आहे माझ्या.
ए मला ऐकू येतंय हा.
काय काय ऐकलं तू?
अगं ऐक ना,
काय सहा सात लपडे कोणाचे?
तुझे 6-7 लपडे आहे का तुझे?
ते काहीच नाही. हा शिन तुझेच.
तुझे?
नाही अगं मी सिंगल आहे.
मी सिंगल आहे.
अगं ऐक ना, माझे दोघं सेटिंग आहे ना, त्याचे मित्र आहेत.
हा हा त्याला माहितीच नाही ना, पण सांगू बी नको मग.
हा. नाही,
तुला ऐकायला येत नाही ना आम्ही काय बोलतो?
येतोय ऐकायला.
ऐकूच नको, ऐकूच नको, सिरियसली घे, ऐकूच नको अजिबात, तिकडच जाय,
कानात ठोकून घे मग. डायरेक्ट आहे ना तू इकडून घुसला का इकडून काढायचं आणि फेकून द्यायचं.
काढून टाक, फेक तिकडं.
भरू का पॅक दुसरा?
हा
आ असं मस्त वाटतंय ना, असं गरगरतंय. ए बघ ना कसं तो फॅन फिरतोय बघ. बंद केला होता मी तो फॅन.
मला तर डायरेक्ट तूच फिरताना दिसू राहिली.
फिरतोय ना.
हे घे तुझा पॅक.
नाही, मला बास.
मजा.
मला आत्तीच झाले.
अति झालं? अगं घे.
हा, तर कॅपॅसिटीच नाही माझी प्यायची.
अगं तुझ्यासाठी आणली.
खास?
खास तुझ्यासाठी आणली खास.
किती चांगला आहे ना माझा बाबू, माझ्यासाठी घेऊन आला.
बघ, मी बोलले होते ना, तुझ्या सेटिंग लावून दे, मी तर लावून दे.
मित्र याला म्हणतात, जीवाला जीव देणारे मित्र.
मित्र.
पण तू मित्र आहे, पण ती माझ्या जीवापेक्षा जास्त मैत्रीण.
तुला सांगू का? तुला सांगू का, आपण कोणाला फोन लावला आणि एखाद्या मित्राला बोलावलं आणि त्याला सांगितलं दारू घेऊन ये, आणि त्याने दारू आणली ना, तोच खरा मित्र.
तोच मित्र आहे.
नाही का?
असे दुसरे मित्र म्हटल्याने मित्र होत नाही. जो आपल्यासोबत दारू प्यायला बसल आणि त्याच्या पैशाने दारू पाजल, तोच आपला खरा मित्र.
मित्र, बरोबर.
हम्म.
अगं तुमच्यासाठी ही काय पूर्ण वाईन शॉप घेऊन येईल मी.
काय आणशील?
Wine shop, सगळ्या दारू, सगळ्या दारू.
wine? हा, दारूचं दुकान आणशील असं मराठीत बोल.
हा. फक्त हिने सेटिंग लावली पाहिजे माझी.
कुठं?
काय नाही का अगं, काय नाही.
हम्म.
Cheers.
Cheers. Direct अजून कर ना चिअर्स. कुठं गेला चिअर्स?
इकडे इकडे, हा चेअर्स.
चिअर्स.
Yes.
Cheers. माझं वाजत का नाही काही?
अगं तुझी बॉटल आहे ना.
आमचे ग्लास आहे ना.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम
वाजली वाजली.
वा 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 वा.
भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें भुलाने को. बाईंचोतनी धोका दिला मला.
त्याच्या तर त्याला असं मारू, असं मारेल मी दिसला तर, असं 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 मारेल मी डायरेक्ट.
त्याला मी सोडणार नाही कधी. मी डायरेक्ट त्याच्या वर बोकडने बसन खाली त्याची नळी दाबून टाकून.
मी काय तुमचे भांडणं ऐकायला आलो का इथं? त्याला मारल, याला मारल, हा.
मित्र माझा, त्यांनी माझ्या मैत्रिणीला धोका दिला.
हा, आणि शिवाय बिवाय काय देते?
हम्म.
मला शिवाय अजिबात आवडत नाही.
कोणाला नाही, मी नाही देत असे, माझी मैत्रीण म्हणते त्याला.
हा,
अच्छा, हा तेच
आम्ही शिवाय नाही देत.
शिवास
म्हटलं.
आम्ही नाही.
नाही देत आम्ही अजिबात नाही.
आज आपण किती सभ्य आहे ग, आपल्या दोघींसारखं सभ्य कोणीच नाहीये.
मग
तेच कळालं मला किती सभ्य आहे तुम्ही दोघं.
तेच ना.
अगं सभ्य म्हणजे सभ्य.
काय बोलतो? म्हणजे काय बोलला तू?
म्हणजे अगं सभ्य आहे तुम्ही.
हा सभ्य ना, हा सभ्य.
हा.
ए, ह्याला समजून सांग, मी सभ्यपणे सिंगलपणे माय ते चार लपडे सांगू नको फक्त, बाकी काही सांग.
कोणाचे चार लपडे?
कोणाचे सांग.
मैत्रिणीचे, मैत्रिणी.
हा.
चार लफडे कोणालाच नाही सांगायचे, ते मैत्रिणी ना.
हा हा.
हा.
बरं ठीक आहे, आवरा पटापट.
चकना आणाल तुका विसरला होता चकना का तो बाप आणन का? हा?
अगं चकना लागतो का याच्यासोबत?
मग तर खाती नाही का तोंड हलवायला काय लागत नाही नुसतं प्यायचं.
याच्यासोबत चकना नाही लागत, वाईन आहे ना ग.
तू प्यालाय का कधी? तू प्याला होता का?
नाही, मी पहिल्यांदा पितो.
मग कशाला शायनिंग मारू राहिला?
हा, ते विसरलो मी चकना आणायला.
मी एवढीची एवढी याच्यामध्येच झाली.
काय?
म्हणजे पाण्यामध्ये माझी.
अगं बाई, तुला चढली आहे, तू बोलू नको.
नाही.
तू बोलते तर सगळे भांडे फोडते ग बाई, तू नको ग बाई.
अगं ते आपले मैत्रीण नाही का ग बेवड्या, त्यांच्या संग राहत नव्हतो का आपण? त्या प्यायच्या, आपण त्यांच्या तोंडाकडे पाहायचो, पण आपण कधी प्यालो का?
हा. नाही.
हम्म.
हे आवरा पटापट आता, मला पण होते बरं का थोडीफार.
ऐ. तू आजपासून जान आहे आपली.
हं?
जान आहे आपली तू.
पटली का काय?
पटवायचं काम माझं. मी बोलली होती ना तुला, पटवून
हम्म.
तिला आवडलं वाटतं, मी आता आवडलो तिला.
देईल मी तिला तुला.
मला काय होतं, मला काहीच कळत नाही.
संपली ही बी, संपली ही बी, संपली. ग्लास खाली झाले.
ऐक, दुसरं काय आणलं तू अजून?
काहीच नाही, हा एकच पॅक उरलाय आता.
सिगरेट बिगरेट आणलं का?
नाही, मी सिगरेट नाही घेत ना ग.
नाही, आम्ही पण घेत नाही, आम्ही त्याच्यातलं नाही का सांग.
नाही बाबा नाही, सिगरेट बिगरेट येतच नाही.
मी बघ, आम्ही फक्त असं वास घेतो. हम्म.
फक्त वास घेता.
हम्म.
सिगरेट ना मला पिताच येत नाही. फक्त असं करायचं, फेकून द्यायचं, झालं मग एवढंच बस.
कसं पितात तेच माहिती. फक्त एन्जॉय एन्जॉय कर
त्याच्या पुढे येतच नाही. एन्जॉय हा.
अरे वा, किती सभ्य आहे यार तुम्ही.
कसं का एन्जॉय.
मग
लय सभ्य आहे.
यो काय आपली इज्जत करून राहिला का?
अरे इज्जत नाही, इज्जत नाही काढत आहे मी सांगतोय तुम्ही.
इज्जत काढतोय का रे? तुझ्या पैशाची दारू पिलं म्हणजे तू आमची इज्जत काढशील का?
अगं तुम्ही सभ्य आहे असं सांगतोय मी.
मग एवढ्या प्रेमाने का बरं सांग तुम्हाला दोन दोन का म्हणून दिसतंय पण?
दोन दोन.
तुझ्यासोबत मित्र नाही आणायला लावला होता ना मी तुला.
हम्म. अगं मी एकटा आलोय, तुम्हाला चढली आता दारू.
एकटा नाही आलाय जाना, दोन आले ते.
बघ, तू पण मैत्रीण घेऊन आली म्हणजे माझ्यासोबत दगाबाजी करते तू हा?
हाय, मी काय बोलते, तुझ्यामध्ये तर चार चार दिसू लागले मला.
हा.
अगं मला असं वाटतंय दारू दारू डोक्यात गेली आपल्या, दारू.
आपण डोक्यात गेली.
हम्म.
आत्ता माझी सटकली, गेली डोक्यात. चला मग.
हम्म. ऐक ना, थोडं झोपायचं का ग?
झोपायचं काय बोलती तू? भूक लागली, खायचं पाहू राहिली बिंदू, झोपायचं पाहू राहिली.
थोडं लेटू ना, नंतर जाऊ. चल झोपू थोडस लेट.
ते मला पण झोप लागते बरं का आता.
एक ग्लास ठेव खाली.
ए तू आमच्या जवळ झोपू नको, तू त्या घरी जाऊन झोप. त्या बापाच्या घरी नाही.
हा चाल, चाललो मी.
होय होय, असं नको बोलू ग, त्याची दारू पिली आपण.
हा त्याची पहिले ना.
हा त्याचीच आपल्याकडे कुठे पैसे होते.
हम्म. हम्म.
परत त्याला बोलवायचं आणि दारू आणून घ्यायची ना.
हा पुढं हे घर आपलं आहे का कोणाचं आहे?
हम्म. आपलंच आहे ना घर.
आपलं स्वतःच आहे ना.
हा.
हम्म.
बरं ऐक ना, मी काय म्हणते,
हम्म.
मला नाही का एकटं झोपायला भीती वाटते आणि ही पण मुलगी ही पण घाबरते, मी बी घाबरते.
हम्म.
तर तू इथं झोप, ती तिथं झोपेल, मी इथं झोप.
हा. मला पण चढली आता, मला पण नाही का चढली.
सरळ झोप ग. अय वरती सरक ना ग, सरक वरती.
मी कुठं झोपू?
तू इकडं झोप, जिथं जागा भेटेल तिथं.
हम्म. ए इकडे झोप.
इथं जागा तर नाही दिसत आहे मला.
तुला काही दिसणार नाही. तू आता माझ्या मला मला सोडून तुला काही दिसणार नाही.
झोप इकडं झोप.
हम्म. झोपून इथंच. हम्म. हम्म.
ऐ
हम्म.
इकडे ये ना.
इकडे सरक.
हम्म.
तू इकडे सरक.
ऐक ना, इकडं सरक ना.
तू इकडे सरक पहिले, इकडे तोंड कर.
इकडे ये ना.
हम्म.
नाही,
इकडे ये ना तू.
हम्म.
तू इकडे सरक, इकडे तोंड कर.
इकडे ये ना.
हम्म.
इकडे ये.
अय तुला इकडे तोंड करायचंय का नाही?
नाही, तू इकडं माझ्याकडे,
हम्म. हम्म.
तुला माझ्याकडे तोंड करायचं का नाही?
इकडे ये तू माझ्याकडे.
मला झोपू दे आता.
इकडे ये ना.
हम्म.
अय तू मैत्रीण असो काय असो, त्याचं तोंड माझ्याकडेच राहणार.
तुला सांगते, मी इतकी घाबरते, इतकी घाबरते की तो माझ्याकडे झोपणार.
मी झुरळ आल्यावर इतकं घाबरते, इतकं घाबरते का त्याला माझ्याकडे तोंड करून झोपायलाच लागणार.
मग झुरळांचं औषध मार तू, तो तुझ्याकडे तोंड नाही करणार, माझ्याकडे कर.
उंदीर आल्यावर काय करू? तो जर उंदीर जर आला तर काय करू?
आपण उद्या उंदीरांचं मशीन पण बसवून घेऊ.
इकडं तोंड कर रे.
नाही, इकडं कर, इकडं कर ना रे.
हम्म. अरे मला झोपू द्या.
इकडं तोंड कर ना.
मला झोप लागते.
इकडं तोंड कर.
हम्म.
इकडं तोंड तिकडं केलं तू, तोंड इकडं कर.
हा इकडंच राहून दे. नाही इकडं.
हा, इकडं तोंड कर.
ए, झोपा रे, कुठं बी तोंड करून झोपा.
हम्म.
बापरे, 8 वाजले. बापरे, दोघांमध्ये काय झोपलो होतो. 50 मिस कॉल बायकोचे. हा, मारते का काय बायको आता? बापरे.
अरे, कुठे चालला एवढ्या लगेच 5-10 मिनिटातच?
अगं, माझ्या बायकोचा फोन आलाय, मी चाललो.
चाललो?
हो, अरे माझ्या बायकोचे 50 मिस कॉल आले.
होय, दुसरा दिवस उगवला ना.
हा, मी चाललो चाललो.
अरे बापरे.
चाललो चाललो.
ए, काय झालं ग? का बरं कल्ला करते ग? ए, काय ग, का बरं कल्ला करते ग?
काय डोकं दुख. अगं, दुसरा दिवस उगवला बाई.
ए, तू कुठे गेला ग?
तो गेला पळून सकाळी सकाळी, त्याच्या बायकोचा फोन आला.
का बर? लग्न झालेलं आहे का त्याचं?
अं.
ए, जाऊ दे, पण दारूसाठी आपण त्याला किती येड्यात काढलं.
पण नाही, डोकं दुखतंय माझं यार.
ए, रात्री काही कार्यक्रम तर नाही केला ना त्याच्यासोबत?
नाही ग, नाही.
अरे,
तसं तर काही वाटत नाहीये.
नाही ना?
नाही नाही.
मला तर कशी झोप लागली काय लागली मला काही कळालं नाही, डोकं पूर्ण जड पडलंय.
हम्म. हा ना, माझं बी डोकं लय दुखतंय.
जाऊ दे, कालचा फुकटचे दारू प्यायला मजाच वेगळी.
मज्जाच वेगळी, खरंच मज्जा आली एकदम.
अं, कसं आहे, आपल्या खिशातून पैसे घालवायचे.
हा.
पावसा पाण्यात गेला तो पाऊस, 5 मिनिटाची मजा होती, झाली संपली.
बा.
आणि आपले पैसे कायला घालवत बसायचं.
मग 5 मिनिटाच्या मजेसाठी एवढे पैसे घालवायचे.
जाऊ दे, आज पण बघू कोणी बकरा भेटला तर ठीक आहे.
नको, आज नको, उद्या बघू उद्या.
आज चिकन मटनची तर पार्टी करू कमीत कमी.
हा हा, चालेल चल.
चालेल, ये मग तू माझ्या घरी आता उद्या, ए आज.
हा.
हम्म.
हा, आज मी तुझ्या घरी येते, आज तिकडं पार्टी करू.
हा हो, चल येऊ का?
हा, चालेल, चल.
जाते मस्त घरी. मम्मी ते म्हणत असं मी कुठे गेली सांगून आले ते.
जाय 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 पटकन होय. अरे देवा, आजची पार्टी तर लईच हँगओव्हरनच गेली पूर्ण. बापरे, डोकं दुखतंय, झोपूनच घेते थोडंसं परत. हम्म.